आजची डिश रेडी झाली आहे. जो आपण पनीर मसाला बनवला आहे तो. तर सर्वात अगोदर पनीरचे पीसेस पाहू शकता, खूप सुंदर असे फ्राय झालेत, शिजले गेले आहेत. त्याचबरोबर वर घातल्यात लाल मिरच्या तिखटवाल्या फोडणीसाठी केल्या होत्या त्यासुद्धा खूप व्यवस्थित दिसत आहेत. आपला जो पनीर आहे ना व्यवस्थित असा तेलामध्ये फ्राय करून घेतला आहे. खूप सुंदर असा फ्राय झाला आहे आणि मऊ मुलायम सुद्धा आहे पनीर. आता हा पनीर आपला रेडी झाला आहे. ही दही आहे ना एक कप फेटलेली, ही संपूर्ण दही घालूया आणि दह्यासोबत हा बॅटर आहे ना एक 5 मिनिटं व्यवस्थित शिजवून घेऊया. नमस्कार मित्रांनो, मी निलेश तुमचं पुन्हा एकदा स्वागत करत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, एका नवीन रेसिपीमध्ये. मित्रांनो, सर्वात अगोदर श्रावण महिन्याच्या तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. ऑलमोस्ट एक 8 दिवस झाले आहेत श्रावण चालू होऊन. रेसिपी वगैरे काय अपलोड नव्हती. शेड्यूलप्रमाणे रेसिपी आपल्या ज्या अपलोड होत्या त्याच तुमच्यापर्यंत येत होत्या. नॉनव्हेजच्या सुद्धा रेसिपी आल्या आहेत, म्हणजे एखादी एक का दोन रेसिपी आल्या आहेत नॉनव्हेजच्या. तर मित्रांनो कसं आहे ना, ऑलरेडी आपल्या चॅनलवर रेसिपी अपलोड असतात, त्यामुळे आज आहे ना श्रावण महिन्यातला हा दुसरा सोमवार आहे. तर आपल्या चॅनलवर व्हेज नॉनव्हेज ह्या संपूर्ण रेसिपी अपलोड असतात, त्याबरोबर नाश्त्याच्या सुद्धा रेसिपी अपलोड केलेल्या असतात. तर आज आहे ना श्रावण सोमवार स्पेशल आहे ना आपण पनीर मसाला बनवणार आहोत. तर आता याच्या पुढे तर मी ट्राय करेन ज्या काय असतील नॉनव्हेजच्या रेसिपी त्या ज्या शेड्यूलप्रमाणे असतात त्यांना मागे पुढे डिलीट करून मागे पुढे करण्याचा प्रयत्न करेन आणि जेवढं होईल तेवढं या श्रावण महिन्यात व्हेजच रेसिप्या दाखवेन. कारण कसं आहे ना, आपल्या चॅनलवर नॉनव्हेजच्या रेसिपी खूप छान असा प्रतिसाद आहे, त्यांना नॉनव्हेजच्या रेसिपी आवडीने बघतात, लाईक वगैरे व्ह्यूज वगैरे त्यांना छान येत आहेत. व्हेज रेसिपी एवढी पाहत नाहीत, कंटाळत आहेत. पण आता कसं श्रावण आहे म्हटल्यावर आपण ते अपलोडसुद्धा करू शकत नाही, पण शेड्यूलप्रमाणे जे अपलोड असतील ते तर तुमच्यापर्यंत येतीलच. तर ज्यांना ज्यांना श्रावण आहे त्यांनी नॉनव्हेजच्या रेसिपी स्किप करा, मनापासून तुम्हाला सांगतोय. ज्या नॉनव्हेजच्या रेसिपी त्या स्किप करा मित्रांनो. बघूया, जर जमलं तर मी अपलोड करणार नाही, जे अपलोड आहेत त्यांना डिलीट करून आहे ना पुढे ढकलेनच. पण आज आपण आहे ना श्रावण सोमवार स्पेशल आहे ना पनीर मसाला बनवणार आहोत. तर त्यासाठी कोणते कोणते साहित्य घेतले आहेत आणि कशा प्रकारे हा पनीर मसाला बनवला आहे ना हे संपूर्ण पहा आणि आनंद घ्या. एक वेगळ्या पद्धतीतला हा पनीर मसाला आहे. तुम्ही संपूर्ण व्हिडिओ पहा आणि जर कोणी बनवला असेल ह्या प्रकारचा पनीर मसाला तर नक्की कमेंटद्वारे प्रतिक्रिया तुमच्या द्या, मला सुद्धा खूप आवडेल. आणि नसेल बनवला तर हा व्हिडिओ पाहून श्रावण सोमवारसाठी आहे ना ऑफकोर्स बनवा. बघूया, सोमवारी हा मी शूट केला आहे पण लगभग मंगळवारी हा अपलोड करेन. तुम्हाला मी अगोदरच सांगितलं अगोदरच्या क्लिपमध्ये सुरुवातीलाच का शेड्यूलप्रमाणे व्हिडिओ लावलेले असतात, टाकलेले असतात. तर चला मित्रांनो, काही हरकत नाही आहे. श्रावण आहे म्हटल्यावर जेवढं प्रयत्न होईल तेवढं व्हेजच व्हिडिओ येतील. तर चला सुरुवात करूया आपल्या रेसिपीला आणि कशा प्रकारे पनीर मसाला बनवला ना ही संपूर्ण माहिती समजून घ्या, जाणून घ्या आणि काय काय साहित्य घेतले ते सुद्धा जाणून घ्या आणि तुम्ही सुद्धा बनवा आणि आनंद घ्या या रेसिपीचा.
तर मित्रांनो,
मित्रांनो, पनीर मसाला बनवण्यासाठी आजचा जो मुख्य इंग्रेडिएंट आहे तो आहे पनीर. मी ते पाहू शकता 300 ग्राम क्वांटिटीत पनीर घेतला आहे. तुम्हाला ज्या प्रकारे योग्य वाटेल त्या प्रकारे घ्या. ह्या प्रकारचे असे क्यूब केले आहेत छोट्या छोट्या साईजमध्ये, चौकोनमध्ये त्यांना कट करून घेतलं आहे. इथे 3 कांदे घेतले आहेत उभ्या स्लाइसमध्ये चिरून. इथे 2 टोमॅटो घेतले आहेत. इथे बेसिकचे घरगुती मसाले आहेत, त्याच्यात धणे आहे, काळा मिरी आहे, जिरा आहे, मोठी विलायची आहे, दालचिनी आणि 2 लाल लवंग्या मिरच्या आहेत. त्याचबरोबर इथे कढीपत्ता घेतला आहे, इथे कोथिंबीर घेतली आहे, इथे 1 वाटी दही आहे, ही लगभग आहे ना एक 70 ते 80 ग्राम दही आहे. इथे आपला आगरी लाल तिखट आहे, लाल मसाला. त्यानंतर इथे हळद आहे, इथे काळा मिरी पावडर घेतली आहे, इथे मीठ घेतलं आहे, इथे लसूण आहे आणि इथे हिरव्या मिरच्या आहेत. तर मित्रांनो, ह्या संपूर्ण साहित्यात आहे ना आज आपण पनीर मसाला बनवणार आहोत. इथे घेतलं एक पातेलं. आता सर्वात अगोदर आहे ना याच्यात घालूया तेल. आपल्याला मसाला बनवायचा आहे, भाजायचा आहे, त्यासाठी थोडं तेल घालूया. हा तेल जर उरला ना तर आपण याच्यातच पनीर फ्राय करणार आहोत. तेलाला आहे ना व्यवस्थित गरम करून घ्या. त्यानंतर तुम्ही पाहू शकता इथे काय खडे मसाले आहेत, याच्यात मोठी विलायची आहे, दालचिनी आहे, थोडेसे धणे आहेत, जिरा आहे आणि काळा मिरी आहे. हा संपूर्ण घालूया. त्याला थोडंसं भाजून घेऊया तेलात. त्याचा स्मेल, सुगंध आहे ना तो बाहेर येईल. त्यानंतर या स्टेजवर काय करायचं मित्रांनो, हा जो उभ्या स्लाइसमध्ये कांदा कापलाय ना आपण, हा कांदा घालूया.
त्याचबरोबर आहे ना कांद्याच्या बरोबर हा जो टोमॅटो आहे ना उभ्या स्लाइसमध्ये हा सुद्धा घालूया. त्याचबरोबर घालूया हिरव्या मिरच्या. क्वांटिटी पाहू शकता तुम्ही, तुम्हाला जर आवश्यकता नसेल तर 1-2 मिरच्या कमी करा, मी सुद्धा कमी करतोय. मिरच्या घालूया. ह्या स्टेजवर घालूया लसूण आणि हा जो मसाला आहे ना त्याला व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. एक 10 मिनिटं भाजून घेऊया, मऊ मुलायम करूया आणि पुढची स्टेप कशी काय ना हे पाहून घ्या. तर एक 10 मिनिटं झाले आहेत. तुम्ही पाहू शकता जो आपला मसाला आहे ना व्यवस्थित असा भाजला गेला आहे. जो कांदा आहे ना तो मऊ मुलायम झाला आहे. त्यानंतर हिरव्या मिरच्या घातल्या होत्या, लसूण घातला होता तो सुद्धा मऊ मुलायम झाला आहे. आणि त्याचबरोबर इथे आपला जो पनीर आहे ना तुम्ही पाहून घ्या तो सुद्धा व्यवस्थित मॅरिनेशन केलं आहे. त्याच्यात आपण काळा मिरी पावडर, लाल मिरची पावडर, मीठ आणि हळद घातली होती. हा सुद्धा एक 10 मिनिटं व्यवस्थित मसाल्यात मुरेल आणि छान असा फ्लेवर येईल. आता या स्टेजवर काय करूया, थोडंसं पाणी घालायचं आहे आपल्याला. आता आपण आहेत ना घरगुती मसाले घालणार आहोत आणि ते पाण्यासोबत भाजणार आहोत. कांदा जो टोमॅटो घातला आहे, त्यानंतर जे खडे मसाले घातले त्याचबरोबर. तर सर्वात अगोदर इथे पाहू शकता लाल मिरची पावडर आहे, 1 चम्मच घालायचा आहे. चम्मच छोटे आहेत, रेग्युलर मी सांगतच असतो तुम्हाला, पुन्हा सांगतोय. 1 चम्मच, अर्धी चम्मच हळद घालायची आहे, थोडासा मीठ घालायचा आहे आणि हा जो संपूर्ण बॅटर आहे ना त्याला व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे मसाल्यासोबत आणि याचीच आपल्याला ग्रेव्ही बनवायची आहे. तर चला एक 2-3 मिनटं आहे ना मस्त हा मसाला भाजून घेतो, शिजवून घेतो. हा शिजवून झाल्यानंतर याला थंड करून आहे ना मिक्सरला याची एक पेस्ट बनवायची आहे. तर एक 2 मिनटं छान असा शिजवूया. जो मसाला घातला आहे, मीठ घातला आहे, हळद घातली आहे ते व्यवस्थित शिजतील आणि छान असे टेस्ट येईल. आणि हा झाल्याच्या नंतर हा पनीर आहे आपल्याला फ्राय करायचा आहे तेलात, हे सुद्धा मी पुढे दाखवेन. जास्त काय मेहनत नाही आहे, साध्यात सोपी अशी डिश आहे, रेसिपी आहे. हा जो कांद्याचा बॅटर आहे त्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे, पनीर फ्राय करून घ्यायचं आहे, फोडणी द्यायची आणि 10 मिनिटात रेडी होणारी डिश आहे जी बनवतो आपण पनीर मसाला. आपला जो मसाला आहे ना, कांदा, टोमॅटो, लसूण वगैरे घातला होता, खडे मसाले घातले होते, मस्त मऊ मुलायम असा झाला आहे. आता या स्टेजवर काय करूया, थोडीशी याच्यात कोथिंबीर घालूया आणि हा जो संपूर्ण बॅटर आहे ना त्याला मिक्सर ग्राइंडरला पेस्ट बनवून घेऊया. थंड करतो आणि याची पेस्ट वगैरे बनवून घेतो आणि तोपर्यंत जो आपला पनीर वगैरे आहे ना तो फ्राय करून घेऊया. जर तुम्हाला फ्राय आवडत असेल तर फ्राय करा, नाहीतर असं सुद्धा तुम्ही ह्या कंडिशनवर, ह्या स्टेजवर हा पनीर घालू शकता. पण फ्राय केल्याने ना मस्त टेस्ट येते, छान अशी टेस्ट येते.
तर मसाला ऑलरेडी रेडी आहे, याची एक पेस्ट बनवतो आणि पनीरसुद्धा फ्राय करून घेतो. सेम पातेलं घेतलं आहे ज्याच्यात आपण जो बॅटर बनवला होता ना, फ्राय केला होता तोच घेतला आहे. आता याच्यात घालूया तेल. आता आपल्याला पनीर फ्राय करायचं आहे, थोडं तेल मी जास्तच घालतोय कारण आपण याच्यातच फोडणी देणार आहोत. जो काय मसाल्यांचा फ्लेवर आहे तो पनीरमध्ये सुद्धा येईल आणि जो पनीर भाजून जो तेल उरेल ना तो जेव्हा आपण ग्रेव्ही बनवू त्याच्यात सुद्धा येईल. तर तुम्ही हा जो मसाला आहे तो रेडी केला आहे, मिक्सर जारमध्ये काढून घेतला आहे, त्याला मी थंड करतोय. आणि त्याचबरोबर हा जो आपला पनीर आहे ना मॅरिनेशन करून घेतला आहे तो फ्राय करून घेतोय. मी तुम्हाला मागच्या क्लिपमध्ये बोललो, जर तुम्हाला हा पनीर आहे ना फ्राय करून आवडत असेल तर फ्राय करा, नाहीतर विदाऊट फ्रायचा ह्या प्रकारचा सुद्धा तुम्ही आहे ना या भाजीमध्ये ग्रेव्ही बनवू शकता, ग्रेव्हीमध्ये घालू शकता. खूप छान सुंदर अशी टेस्ट आहे, टेस्टी भाजी आहे, अवश्य एकदा बनवा आणि आनंद घ्या. तर चला पाहूया तेल गरम झालं आहे का, एक पनीरचा पीस सोडूया. तर ऑलमोस्ट आपला तेल गरम आहे. आता याच्यात आपण मॅरिनेशनसाठी सुद्धा मीठ घातलं होतं, जो मसाला भाजला आहे त्याच्यात सुद्धा मीठ घातलं आहे, म्हणून मीठ वगैरे ना तुमच्या गरजेनुसारच घाला. तर ऑलमोस्ट तेल आपला गरम झाला आहे. एक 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 पनीरचे पीसेस याच्यात सोडूया, जेवढे पण होतील, जास्त काय घालायचे नाहीत, नाहीतर ते फुटतायत. दोन बॅचमध्ये आपण फ्राय करूया. मस्त स्लो फ्लेमवर आहे ना लालसर रंग येईपर्यंत आपल्याला पनीरला फ्राय करायचे आहेत. आणि हे फ्राय करून झालं ना की जो बेसिकचा मसाला आपण बनवला तो घालायचा आहे, घरगुती काही मसाले ते घालायचे आणि सिंपल अशी बनणारी ही डिश आहे, रेसिपी आहे, तुम्हाला नक्कीच आवडेल. तर ह्या श्रावण महिन्यात शनिवारी किंवा असे पण उपवासच आहेत महिनाभर, तुम्ही कधीही बनवा आणि आनंद घ्या, चपातीसोबत, भाकरीसोबत किंवा भातासोबत. तर चला मी पनीरचे पीसेस आहेत ना ते फ्राय करून घेतो, जेवढे पण काय बसतील ते. आणि हे जे उरले आहेत ना यांना पुढच्या स्टेपमध्ये मी फ्राय करून घेतो. आणि आपला पनीर फ्राय होतो तोपर्यंत हा मसाला थंड करून आहे ना याची एक ग्रेव्ही बनवून रेडी करतो. तर मित्रांनो पाहू शकता आपला जो पनीर आहे ना व्यवस्थित असा तेलामध्ये फ्राय करून घेतला आहे. खूप सुंदर असा फ्राय झाला आहे आणि मऊ मुलायमसुद्धा आहे पनीर. आता हा पनीर आपला रेडी झाला आहे, याला मी डिश आउट करतोय. आणि जी ग्रेव्ही आपण वाटली आहे ना मिक्सरला तीसुद्धा तुम्हाला मी दाखवतो. तर तुम्हीसुद्धा या प्रकारे फ्राय करा, खूप सुंदर टेस्ट येते, छान टेस्ट येते. तर ऑलमोस्ट आपला पनीर फ्राय झाला, याला मी डिश आउट करतो. आणि याच टोपामध्ये आहे ना आपण पनीर मसाला बनवणार आहोत, कारण की जो पनीरचा फ्लेवर आहे त्यानंतर जे मसाले घातले आहेत ना त्यांचासुद्धा एक छान स्वाद आहे या तेलामध्ये. आणि याच्यातच ही ग्रेव्ही वगैरे भाजून आहे ना आपण आज झटपट तो पनीर मसाला बनवणार आहोत.
तर चला पनीर ऑलमोस्ट आपला रेडी आहे, याला डिश आउट करून आहे ना पुढची प्रोसेस करूया. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता आपला जो पनीर आहे ना तो सुद्धा व्यवस्थित असा फ्राय करून घेतला आहे. पनीरचे पीसेस आहेत ना मस्त असे फ्राय झाले आहेत, ज्याच्यात आपण काळा मिरी पावडर, त्यानंतर लाल मिरची पावडर, मीठ, हळद घालून मॅरिनेशन करून मस्त तेलात त्याला भाजून घेतला आहे, फ्राय करून घेतला आहे. आणि त्याचबरोबर जो आपला पेस्ट होती ना, कांदा, टोमॅटो, मिरची, त्यानंतर खडे मसाले, ती सुद्धा व्यवस्थित अशी ग्राइंड करून घेतली आहे मिक्सरला. आता मी घेतलं आहे सेम पातेलं, याच्यात आपण पनीर फ्राय केलं आहे. त्यानंतर जो कांदा वगैरे फ्राय केला आहे ना, या तेलात संपूर्ण इन्ग्रेडियंट ते उतरले आहेत. खूप छान असा फ्लेवर येतो. त्याचबरोबर हे जे लाल लाल तुम्ही बघतायत ना, हे पनीरचे चंक्स आहेत छोटे छोटे, ते त्याच्याने सुद्धा आहे ना या पनीर मसाल्यात खूप छान अशी टेस्ट येते. तुम्हाला जर ह्या प्रकारचं आवडत असेल तर सेम पातेल्यात बनवा, नसेल तर पातेलं चेंज करू शकता, पण मला ह्या प्रकारचं आवडतो त्यासाठी मी याच्यातच बनवतो. आता सर्वात अगोदर तेल आपला गरम आहे, तेल वगैरे घालायची गरज नाही. हा कढीपत्ता आहे, कढीपत्ता घालूया. त्यानंतर इथे 2 लवंग्या मिरच्या आहेत, लाल मिरच्या, ह्या आपण आहे ना फ्लेवरसाठी घालूया. 2 मिरच्या अशा हाताने तोडा आणि याच्यात घाला. व्यवस्थित यांना फ्राय करून घेऊया. त्याचबरोबर हा जो मसाला आहे ना संपूर्ण हा मसाला आपल्याला घालायचा आहे. तर एकदा कढीपत्ता आणि ही जी मिरची आहे ना तिला तेलात जरा फ्राय करून घेतो. मिरची आहे ना जास्त जाळायची नाही आहे. तर मिरची कढीपत्ता आपला फ्राय झाला आहे. तर सर्वात अगोदर हा जो बॅटर आहे हा घालूया आणि याला एक ना एक 10 मिनिटे व्यवस्थित तेलात असं भाजून घ्यायचं आहे. तर चला मित्रांनो, हा बॅटर वगैरे भाजून घेतो एक 10 मिनिटं. 10 मिनिटानंतर कशी काय प्रोसेस आहे ना ही तुमच्यापर्यंत शेअर करतो. ऑलमोस्ट एक 10 मिनिटं झाली आहे. जो ग्रेव्ही होती ना, जो बॅटर आपण बनवला होता ना, व्यवस्थित त्याला असा तेलामध्ये भाजून घेतला आहे. आता या स्टेजवर आहेत ना बेसिकचे आपल्याला मसाले जे आपण घेतले होते ना ते घालायचे. आता रंगतसाठी आहे ना तुम्ही काश्मीरी लाल मिरचीसुद्धा घालू शकता. तर 1 चम्मच मी काश्मीरी लाल मिरची घालतोय. थोडंसं आपण घालणार आहोत पुन्हा ब्लॅक पेपर पावडर, काळा मिरी पावडर. याच्याने ना पनीरमध्ये खूप छान टेस्ट येते. थोडंसं घालणार आहोत आपण मीठ, कारण आपण अगोदर मॅरिनेशनसाठी सुद्धा घातलं होतं, जो मसाला भाजला त्याच्यात सुद्धा घातलं होतं. थोडंसं घालणार आहोत आपला आगरी लाल मसाला आणि थोडी घालणार आहोत त्याच्यात हळद. तर बाकी काहीच घालायचं नाही आहे. याच्यानेच ना छान असा रंग येईल भाजीला. जेव्हा हा मसाला आहे ना प्रॉपर असा शिजेल, तेल वर येईल रोगण आणि भाजीला एक छान अशी टेस्ट येईल. तर चला याला झाकून आहे ना एक 5 मिनटं भाजून घेऊया. प्रॉपर असे मसाले आहेत ना ते तेलात फ्राय होतील, बॅटर जो आहे ना तो व्यवस्थित शिजेल. आणि हे सर्व झाल्यानंतर सर्वात शेवटी ही आपल्याला दही घालायची फेटलेली. दही जास्त आंबट नसावी याची तुम्ही काळजी घ्या. आता याला छान असा रंग येईल एक.
5 मिनटं आहे ना व्यवस्थित हा बॅटर शिजवून घेऊया आणि त्यानंतर दही घालून तिला 5 मिनटं शिजवूया. दह्यातलं जो पाणी आहे तो रिलीज होईल आणि जो संपूर्ण बॅटर आहे त्याच्यात छान अशी टेस्ट येईल. आणि शेवटी पनीर घालून 5 मिनिटात ही रेडी होईल आपली आजची पनीर मसाला भाजी, जे आपण बनवलं आहे श्रावणसाठी स्पेशल. तर चला झाकण ठेवूया आणि एक 5 मिनिटानंतर दही वगैरे घालून येणार पुढची प्रोसेस करू. तर ऑलमोस्ट एक 5 ते 7 मिनटं झालेत, आपण झाकण काढूया पातेल्यावरचं आणि पाहूया कंडिशन. तर मित्रांनो पाहू शकता खूप सुंदर अशी रंगत आली आहे. जो आपला मसाला आहे ना, बॅटर आहे ना, व्यवस्थित शिजला गेला आहे. आपण जो काश्मीरी लाल मिरची पावडर घातली होती ना त्याच्याने छान असा रंग आला आहे. आता सर्वात शेवटी या स्टेजवर ही जी दही आहे ना 1 कप फेटलेली, ही संपूर्ण दही घालूया आणि दह्यासोबत हा बॅटर आहे ना एक 5 मिनटं व्यवस्थित शिजवून घेऊया. दह्याने जो पाणी आहे तो रिलीज होईल आणि जे मसाले ते व्यवस्थित बॅलन्सिंग होतील आणि जो आपण पनीर मसाला बनवतोय ना त्याला खूप छान अशी एक टेस्ट येईल. तर चला ऑलमोस्ट एक 5 मिनटं व्यवस्थित हा बॅटर आहे ना शिजवून घ्यायचा आहे आणि याला थोडंसं थिक करायचं आहे. तर आता दही वगैरे पाणी सोडेल, त्यानंतर दह्याची जी क्रीम आहे तीसुद्धा वर येईल, तेल रोगणसुद्धा वर येईल. आपण तेल कमीच घातलं होतं. तर पुन्हा आहे ना 5 मिनटं पातेल्यावर झाकण ठेवून शिजवूया व्यवस्थित मसाला. आणि शेवटी जो पनीर आपण फ्राय केला हे सुद्धा पुन्हा दाखवतो. हा पनीर आपण जो फ्राय करून ठेवला आहे ना हा घालून आहे ना आजची डिश रेडी करूया. तर 5 मिनटं झाली आहेत, आपण पुन्हा पातेल्यावरचं झाकण काढूया आणि पाहूया कंडिशन. तर मित्रांनो पाहू शकता खूप सुंदर अशी ग्रेव्ही आपली रेडी झाली आहे, व्यवस्थित अशी शिजली गेली आहे. जो दही घातला होता ना त्याच्याने पाणी वगैरे रिलीज केलं आहे. आता या स्टेजवर मित्रांनो काय करायचं आहे, फायनल हा जो पनीर आहे ना हा पनीर घालायचा आहे संपूर्ण आणि पनीरला सुद्धा एक 5 मिनटं व्यवस्थित त्याच्यात भाजून घ्यायचं आहे ग्रेव्हीमध्ये. आणि ही ग्रेव्ही आहे ना थोडीशी आपल्याला थिक करायची आहे, थोडी शिजेल पनीरसुद्धा आणि छान अशी टेस्ट येईल. तर ऑलमोस्ट आपली रेसिपी डन आहे मित्रांनो. स्टेप बाय स्टेप तुम्हीसुद्धा या प्रकारे बनवा. रोगण वगैरे पाहू शकता वर आला आहे. तर या स्टेजवर काय करायची, ही जी कोथिंबीर आहे ना फ्रेश कोथिंबीर बारीक चिरलेली ही घालूया आणि झाकण ठेवून एक 2 मिनटं असंच ठेवूया. तर मित्रांनो ऑलमोस्ट रेसिपी आपली डन आहे. आता डायरेक्ट तुम्हाला आहे ना ही थिक करून आहे ना सर्व करून दाखवतो आजची डिश जे आपण बनवलं आहे पनीर मसाला. नक्कीच तुम्हाला आवडेल. ह्या प्रकारे स्टेप बाय स्टेप व्हिडिओ पहा आणि आनंद घ्या, बनवा आणि तुमच्या फॅमिलीसोबत मित्रमंडळीसोबत शेअर करा. तर चला एक 5 मिनटं असं शिजवतो, थिक करून घेतो, जाडसर करून घेतो ग्रेव्ही, कारण आपण हे खाणार आहोत भाकरीसोबत. तर ऑलमोस्ट रेडी आहे. डायरेक्ट तुम्हाला आता सर्व करून दाखवतो.
सो फायनली मित्रांनो आजची डिश रेडी झाली आहे. जो आपण पनीर मसाला बनवला आहे तो. तर सर्वात अगोदर पनीरचे पीसेस पाहू शकता, खूप सुंदर असे फ्राय झाले आहेत, शिजले गेले आहेत. त्याचबरोबर वर घातल्यात लाल मिरच्या तिखटवाल्या फोडणीसाठी केल्या होत्या त्यासुद्धा खूप व्यवस्थित दिसत आहेत. एकदम हॉटेल धाब्यावर ज्या प्रकारचा पनीर मसाला मिळतो ना तोच आपण बनवून रेडी केला आहे. तुम्हीसुद्धा अवश्य बनवा आणि आनंद घ्या या डिशचा, रेसिपीचा. ओव्हरऑल मित्रांनो आजच्या या व्हिडिओमध्ये, रेसिपीमध्ये जो आपण पनीर मसाला बनवला आहे ना, जो एक युनिक वेगळ्या पद्धतीतला, तो कशा प्रकारे बनवायचं आणि कोणते कोणते इंग्रेडिएंट घातले आहेत ना, ही संपूर्ण माहिती तुम्हाला मी दिली आहे. कांदा, टोमॅटो, जे मिरची, कोथिंबीर, लसूण वगैरे भाजून काय खडे मसाले भाजून एक पेस्ट बनवली आहे दरदरी. त्यानंतर पनीर कशा प्रकारे मॅरिनेशन केलं आहे, पनीर कशा प्रकारे फ्राय केलं आहे, ही संपूर्ण माहिती मी देण्याचा प्रयत्न केला आहे, दिला आहे. ही रेसिपी बनवून तुमच्यापर्यंत मित्रांनो मी शेअर केली आहे. तर I hope so हा व्हिडिओ, ही रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडली असेल. जर आवडली असेल मित्रांनो ना तर माझ्या यूट्यूब चॅनलला आहे ना जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि छान छान कमेंट करून तुमच्या प्रतिक्रिया नक्की द्या. तर अवश्य बनवा आणि आनंद घ्या या डिशचा, रेसिपीचा. तर भेटूया मित्रांनो असंच पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, आनंदी राहा, हसत राहा. नमस्कार आणि धन्यवाद मित्रांनो.